ग्रामविकास खात्याचं काम प्रचंड व्यापक आहे, त्याचे परिणाम दिसायला वेळ लागतो असं मत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलंय. ते सोलापुरात महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आले असता पत्रकारांशी बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा धोरणात्मक कार्यक्रम ज्या पद्धतीने राबवला, सर्वात आधी त्यांचं अभिनंदन करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी केवळ आम्हाला कार्यक्रम दिला नाही, तर तो कशा पद्धतीने अंमलात येईल आणि त्याचा फॉलोअप देखील ते स्वतः घेत होते. राज्यातल्या सर्वच विभागांकडून केवळ शंभर दिवसांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात काम करून घेणे हे मुख्यतः मुख्यमंत्र्यांनी केले आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाचा जो प्रोग्राम महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी दिलेला आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या खूप अपेक्षा होत्या की या शंभर दिवसामध्ये प्रत्येक खात्यानं काय करावं, त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदय आग्रही होते. आम्ही खास करून महिला बाल कल्याण विभागाला तुमच्याच माध्यमातून मला समजतं की पहिला नंबर आलेला आहे. प्रत्येक खात्यानं आपापलं काम करण्याचा प्रयत्न केला, काही नाही यश आलं, काही काम केलं तरी अपेक्षित काम मुख्यमंत्री महोदयांना जे असेल ते झालं नसावं असा विषय राहतो. परंतु मी या निमित्तानं एवढं सांगेन की ग्रामविकास खात्यानं प्रचंड ताकदीनं काम करायचा प्रयत्न केलेला आहे. खास करून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये ग्रामविकास खात्यानं पंचेचाळीस दिवसामध्ये वीस लाख घरांना दिलेली मान्यता, त्याचसोबत जवळजवळ साडेबारा लाख घरांना दिलेला पहिला हप्ता आणि त्यानंतर प्रत्यक्षात घरकुलाची झालेली कामं, चालू झालेली कामं आणि त्यातून मला वाटतं आज अखेर जवळजवळ सेहेचाळीस हजार घरकुलं पूर्ण पण झाली. हे देशाच्या इतिहासात कधी घडलं नव्हतं असं काम ग्रामविकास खात्यानं या निमित्तानं केलेलं आहे. आणि बाकी जे जे कामं विकास कामाच्या बाबतीतले असतील, चांगली प्रशासकीय सेवा मिळण्याच्या संदर्भातले असतील, जनतेला प्रशासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर ज्या सुविधा अपेक्षित आहे, जनतेला जनतेचं काम अपेक्षित आहे, या अनुषंगानं मुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या अपेक्षा ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या अपेक्षा पूर्तीच्या दृष्टीनं आम्ही काम करायचा प्रयत्न केला. शेवटी हे काही युद्ध नसतं जिंकायला, परंतु एक स्पर्धा लावून महाराष्ट्राची विकास व्हावा आणि जनतेला अपेक्षित असणारं प्रशासन, सुशासन मुख्यमंत्री महोदयांना जे अपेक्षित आहे ते यातून पुढं जावं ही मुख्यमंत्री महोदयांची अपेक्षा आहे. त्यामुळं मी मुख्यमंत्री महोदयांना खास करून मनापासून या निमित्तानं शुभेच्छा देईन की शंभर दिवसामध्ये खूप मोठं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सहकाऱ्यांच्याकडून, प्रशासनाकडून करून घेतलेलं आहे आणि याचं